जणू काही तिथंच पंढरी अगदी उत्पन्न झाली होती, अशी पंढरी तिथे वसवली. याचं याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आमदार साहेबांचं कर्तृत्व. त्यांचं जर कर्तृत्व नसतं तर इतका समाज तिथं जमला नसता. आणि म्हणजेच मला म्हणावं असं वाटतं असं की आमदार साहेब वल्लभजी बेनके यांचा वसा आणि वारसा घेऊन आता अतुल साहेब बेनके चाललेले आहेत. त्यांचंही कार्य असं खूप काही उल्लेखनीय आहे आणि उल्लेखनीय राहणार आहे. त्यामुळं आमच्या मुक्ताई महिला भजनी मंडळाकडून अतुल साहेब बेनकेंना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि तसेच आजच्या आमच्या वाढदिवसानिमित्त जी उत्सव मूर्ती आहे अमित दादा यांनाही आमच्या मुक्ताई महिला भजनी मंडळाकडून मधुर मंगलमय अशा शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देते.
धन्यवाद भाई. आजचा हा कृतज्ञता सोहळा खास करून वारकरी मंडळीसाठी आहे. आमच्यासारखे रोज बोलणारी भरपूर मंडळी आहेत, परंतु आज आम्ही कोणी जास्त बोलणार नाही. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी व्यक्त व्हायचंय. ज्यांना ज्यांना आपलं मन मोकळं करायचंय त्या सगळ्या महिला भगिनी आणि ज्येष्ठ वारकऱ्यांना विनंती आहे, ज्यांना बोलायचंय त्यांनी स्वतःहून या ठिकाणी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो. यानंतर ॲडव्होकेट मोठेताई या ठिकाणी विनंती.
प्रथमतः सगळ्यांना नमस्कार. पुंडलिका वरदे हार विठ्ठल. जोरात बोला, पुंडलिका वरदे हार विठ्ठल. प्रथमतः उत्सव मूर्ती यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. लाडकी बहीण ही योजना आता आली, पण आमचे आमदार साहेब होते तर पहिल्यापासूनच ही योजना होती. आम्ही सगळ्या बहिणी, आम्ही सगळ्या महिला या लाडक्याच होतो, तेव्हापासूनही होतो आणि आता सुद्धा आमदार साहेब त्याही आहेत. आणि आता त्यांचे बंधू यांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. आता ताई खूप बोललेल्या आहेत, अजून बरेच जणींना बोलायचंय. फक्त मी एवढंच सांगते, आमचा हास्य क्लब नारायणगाव हा पूर्वीपासून जवळजवळ वीस एक वर्ष चालू आहे. राजश्री बेनके ह्या त्याच्या सभासद आहेत. प्रत्येक कार्यक्रमाला त्या उत्साहाने येतात. त्यांच्या घरी कोणता कार्यक्रम असेल तर आम्हालाही बोलवतात. त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि परत त्यांना एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद. कोण बोलतोय आणखी? गरुड काकू बोलताय का? इकडच्या बाजूला कोणाला बोलायचं असेल ते या. लाजू नका कोणीच, वारकऱ्यांचा कार्यक्रम आहे. वाणी काकू दोन शब्द बोला, सगळ्यांची अपेक्षा आहे तुमच्या ग्रुपची. या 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 दोन शब्द बोला या.
मी राणूबाई भजनी मंडळातर्फे अमित बेनके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद. यानंतर हरिभक्त परायण.
जय जिनेंद्र सगळ्यांना. आई मुक्ताईच्या चरणी वंदन करून या ठिकाणी जम आई मुक्ताईच्या चरणी वंदन करून या ठिकाणी जमलेल्या सगळ्या माझ्या भगिनी बंधू यांना माझा सादर जय जिनेंद्र. आज अमित शेठ यांचा जन्मदिवस आहे. त्यांना जन्मदिवसाच्या आमच्या जैन संगीत मंडळ आणि सगळ्याही जैन महिलांतर्फे, जैन सकल संघतर्फे आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण अतुल शेठ हे आपले मोठे बंधू आहे, आपण छोटे बंधू आहात, पण आपण पडद्यामार्गाचा कलाकार कसा असतो तसं तुम्ही सतत त्यांच्या मागे सतत उभे राहतात, त्यामुळे आज इथपर्यंत ते पोहोचले आहेत. तसेच आपल्या वडिलांचा आणि वल्लभ शेठचा फार आपल्याला मोठा आधार आणि फारच त्यांनी आपल्याला एक लाईन तुम्हाला एक बसून दिली, त्यावर तुम्ही फार छान व्यवस्थित चालताय. तसेच गांधी परिवार आणि बेनके परिवार हा संबंध फार जुना संबंध आहे. आमचे मोठे बंधू सी बी भाऊ आणि आमदार साहेब हे खास मित्र होते. तसेच सामाजिक राजकीय सगळ्या क्षेत्रात हा गांधी परिवार हा त्यांच्या बरोबर नेहमी सततच असतो आणि असेच प्रेम सतत राहू द्या. यापुढेही जो मागची पिढी येणार आहे त्यांच्याबरोबर बी आपले प्रेम असेच राहू द्या और सतत टिकून राहू द्या, हीच मनोकामना. परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या सतत पुऱ्या होऊ द्या. ज्या अर्थाने आपण सगळ्या वारकरी पंथाला या बोलव-, बोलवले आहे, त्यांचे सगळ्यांचे स्वागत केले आहे, त्याबद्दल आपले फार फार धन्यवाद आणि असेच कार्य आपले सतत आपल्या हातून होऊ द्या ही शुभकामना. आपल्यासाठी एक छोटस एक गाणं.
डोळ्यातून या हसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे जगणेच गाणे असावे. डोळ्यातून या हसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे जगणेच गाणे असावे. Happy birthday to you दादा, happy birthday to you, happy birthday to You Amit दादा, happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल. चल पाहू त्यांचे रूप, हो चल पाहू त्यांचे रूप, लावू ऊद आणि धूप, करू वंदन प्रभूच्या मूर्तीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीच्या वारीला सगळे गेलेले आहेत, ते औचित्य साधून आणि आमच्या अमितदादांचा आज वाढदिवस आहे. हे सगळं छान वातावरण वारकी वारकरी पंथांचं. त्या दिवशी होतो तर सगळं भाषण ऐकलं, आज जास्त बोलायची गरज नाही. पण अतुल अतुल दा अमित दादाला, अतुल दादा जास्त तोंडाला, अमितला आमच्या भरपूर शुभेच्छा. मुक्ताई महिला भजनी मंडळ, इंद्रधनु ग्रुप अशा या आमच्या सगळ्या महिलांकडून अतुल दादाला, अमित दादाला आमच्या सगळ्या भरपूर शुभेच्छा. बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Amit दादा, happy birthday to you Amit दादा, हॅपी बर्थडे टू you.